अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्य शंकराचार्यांनी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विश्वासघातासंदर्भात भाष्य केलं. विवेक साप्ताहिक हे संघ विचार परिवार आणि भारतीय जनता पार्टीचं दिशादर्शक असं साप्ताहिक आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी काही दिशा दिली, काही भूमिका मांडली, त्याच्यावर काथ्याकूट करण्याची आवश्यकता नाहीये. आणि आपण बघाल की आर एस एस देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र रक्तबंबाळ करण्याचा डाव रचत आहेत, तो डाव मी मोडणार अशा प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे जरांगेंची सुरुवात ती आजपर्यंत देवेंद्र फडणवीसांना टार्गेट हाच केंद्रबिंदू आंदोलनाचा या ठिकाणी आहे. अशा प्रकारची वक्तव्य करायला जरांगेंना कोणी फिडिंग देतंय का हेही त्यांनी तपासण्याची आवश्यकता आहे. आणि आपला शस्त्र हत्यार म्हणून या ठिकाणी.